तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. हा, तर पूर्वीच्या काळात आपण अशा पद्धतीने मळणी केले जात होते किंवा गहू असो किंवा हरभरा असो किंवा बाजरी असो, तर अशा पद्धतीने बैलांना असं पात झुपून गोल गोल फिरून त्याच्या मागे एक मग त्यांना असं चालवत होता आणि अशा पद्धतीने ते असं दाणे काढायचे. तेव्हा मशीनी वगैरे नव्हते, तर त्या काळातील आपण तर तीच परंपरा आपण थोडीशी म्हणजे धरून ठेवलेली आहे, जेणेकरून आपण पण थोडं किरकोळ कामं असतात आपले पण, वाटाणा असो की हरभरा असो, थोडं थोडं असतं मित्रांनो. ते आपण असं बैलच्या सहाय्याने काढत आहोत. असं गोल गोल फिरवावं लागतं त्यांना. गोल गोल फिरल्याने त्यांचे जेवढे पाय पडतात ते तेवढे ते एक एक दाण्यावरती पडतात. म्हणजे जे एक एक दाणे म्हणजे जसं आपण मशीनद्वारे काढतो त्याप्रमाणे काढलं जातं. ते असं फिरून ते एकदम बारीक झालं का त्याच्यातले जे जे काही असेल ते हरभऱ्याचे काडे असतील किंवा जे ते त्याचे हरभऱ्याचे ते साल असेल ते पूर्णपणे निघून जातो. आणि निघाल्यानंतर ते आपल्याला हवा येतो, म्हणजे वारा येतो. तो वाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला ते परत अशा हव्यामुळे जे ओपन करावं लागतं, तेव्हा ते एकदम मस्त हव्याने जे घाण असेल ते घाण पूर्ण निघून जातो. जे दाणे असेल ते खाली पडतं मित्र मस्त. आणि अशा पद्धतीने ते आपण काढले जात आहे. तर आपण त्या पद्धतीने थोडं थोडं आपण आपले वाटाणा असतो, हरभरा असतो, ते आपण त्याच पद्धतीने काढत आहे मित्रांनो. जे आपण ते जुनी परंपरा आपण करत आहोत, जेणेकरून आपले थोडे काय फार पैसे असतात ते आपले वाचतात. मशीनमध्ये काढायला गेलो तर मग आपला पैसे जाते, पोतावर आहे ते 250 रुपये पोता आहे, 1200 रुपये तासावरती काढतात ते मित्रांनो. तर आपले पैसे त्याच्यात जातात. म्हणून आपली जी कला आहे आपली जुनी पहिली, ती पण आपण थोडी थोडी केली पाहिजे, जेणेकरून आपली जे पैसे आहेत ते आपले पैसे ची बचत होईल. म्हणून आपण ते त्याच पद्धतीने करत आहोत. पाहू शकता तुम्ही, आपण पात झोपलेले आहे, आपण त्यांना चालवतो हळूहळू हळू गोल गोल फिरतात ते मस्तपैकी ते दाणे पण मोकळे होतात. आणि मोकळे पण झाल्यानंतर तेवढे हवेमध्ये ते आपल्याला काढावं लागतात. त्याचप्रमाणे आपण जुनी परंपरा करत आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.